हवेली तालुक्यातील वळती येथील शेतकरी हवालदिल. वादळी वाऱ्याने शेतीचे व घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. आमदार अशोक पवार यांनी तातडीने केली पाहणी. नुकसानीबाबत अधिवेशनात आवाज उठवणार, आमदार अशोक पवार यांची माहिती. काल अचानक पाच वाजण्याच्या सुमारास हवेली तालुक्यातील डोंगरकड्यांच्या बाजूला असलेल्या वळती या गावात जोरजोरामध्ये सोसाट्यांचा वारा आणि पाऊसही सुरू झाला. त्यामध्ये डाळिंब, सीताफळ, पपई तसेच भाजीपाल्यांचे मोठे नुकसान झाले. तसेच काहींच्या घराचे पत्र्याचे शेड उडाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी खांब तारा पडल्या, तारा तुटल्याने संपूर्ण वळती गावावरती फार मोठे संकट ओढवले. याची कल्पना आमदार अशोक पवार यांना स्थानिक कार्यकर्त्यांनी दिली. याबद्दल शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत आमदार अशोक पवार यांनी सकाळी आठ वाजता तातडीने संपूर्ण परिसराची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. शासनाकडून तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमदार अशोक पवार यांनी केली. तसेच या नुकसानीबाबत येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करणार असल्याचेही आमदार अशोक पवार यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले.
विलास रामचंद्र कुंजीर. काल चार वाजता अतिवृष्टीचा पाऊस आल्यामुळं आमचे भरपूर नुकसान झाले. त्यामध्ये वांगे एक एकर, पपईचं बाग एक एकर, फुलांच्या बागा गेल्या. त्यामुळं आज आर्थिक हानी झाल्यामुळं आम्ही भांडवलाविषयी गप्प ठप्प झालो.
वळती आणि त्या परिसरात जे अवकाळी पावसामुळे नुकसान झाले ते पाहण्यासाठी मी आलेलो असताना इथं शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं मला दिसतंय. मग या ठिकाणी वांगी तोडायला आलेली त्याचं मोठं नुकसान झालं आहे. कारल्याचं पीक आज तोडायला होतं त्याचं नुकसान झालं आहे. पपयाचं नुकसान झालं आहे. सीताफळाची बाग आज त्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी घालून फुलवलेली की ज्याचं पीक आता एक महिन्यात निघण्याची परिस्थिती होती.
उत्तम कुंजीर.
या परिसरात हिंडत असताना उत्तमराव कुंजीर यांची सीताफळाची बाग पाहिली तर सीताफळं तयार होती, म्हणजे मार्केटला त्यांनी लवकर आणण्याचा प्रयत्न करत होते, म्हणजे अत्यंत चांगले पैसे झाले असते, पण त्या गारामुळं सगळ्या सीताफळांना डाग पडलेत.
कुंजीर. पालक.
त्यामुळं ते सीताफळ आता काय विकता येणार नाही, ते बाधित झालेलं आहे. त्याचबरोबर इतरही घरांचं पत्र्यांचं नुकसान झालं आहे. एक ई सेवा केंद्र होतं, तिथं कॉम्प्युटरचं नुकसान झालं, तिथं स्वस्त धान्याचं दुकान होतं, ते धान्य भिजलं गेलं, वरचे पत्रे उडून गेले. अनेक पिकांचं मोठं नुकसान झालेलं, नुसतं वळती नाही तर या परिसरातल्या अनेक गावाला ह्या अवकाळी पावसामुळं आणि वादळामुळं मोठं नुकसान झाले. हे नुकसान जसं आपण कोकणामधल्या शेतकऱ्यांना सरकारने दिलं विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना जसं त्या ठिकाणी नुकसान भरपाई देते तशी आमची मागणी राहील या ठिकाणी सरकारला, मुख्यमंत्री महोदयांना की ह्या शेतकऱ्यांना पण आपण न्याय द्यावा. दहा जूनला अधिवेशन आहे, ह्या अधिवेशनात हा प्रश्न मी निश्चितपणे उपस्थित करणार आणि हवेली शिरूर तालुक्यातील जी जी शेतकरी बाधित आहेत, ज्यांना ज्यांना आर्थिक मोठं नुकसान झाले, आज कलिंगडासारखं पीक मी विचारलं शेतकऱ्याला, त्यांनी सांगितलं मी तीस हजार रुपये बापू खर्च केला आहे, ते मातीत गेलं. पपईसारख्या पिकाला बी जवळजवळ पन्नास हजार रुपये खर्च केले, ती पपई आडवी झाली. तसंच पालक, सीताफळ आज पदरचे घातलेले पैसे परत मिळणार नाही. ही भूमिका ही मी सांगितलेलं नुकसान हे अर्धा एकरातलं असू शकतं, नुकसान झालं हे हजारो एकरात झालेलं आहे, तर याची नुकसान भरपाई सरकारने कसल्या परिस्थितीत लवकर लवकर द्यावी अशी माझी आग्रही मागणी राहील.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Haveli, Pune.